नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 15 ऑगस्ट सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूया येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. पण त्या अगोदर तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वात प्रथम जर आपण हवामान प्रणाली पाहिल्या तर चक्राकार वारे इकडे पश्चिम बंगालच्या आसपासच्या भागांमध्ये पाहायला मिळत आहेत आणि मान्सूनचा आस असल्याचा पट्टा हा उत्तर भारतातून अशा प्रकारे दिल्लीच्या आसपासून या चक्राकार वाऱ्यापर्यंत विस्तारलेला आहे. अजून एक हलकी चक्राकार वाऱ्याची स्थिती केरळच्या आसपास आहे आणि यातूनच एक कमी दाबाचा पट्टा हा दक्षिण मध्य महाराष्ट्र, दक्षिण मराठवाड्याच्या आसपासच्या भागातून विदर्भापर्यंत अशा प्रकारे विस्तारलेला आहे आणि या सिस्टमच्या प्रभावामुळे राज्यात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता वाढली. सध्या जर आपण पाहिलं सकाळी सकाळी तर बीडचे काही उत्तरेकडील भाग असतील, थोडेसे परभणी आणि थोडेसे हिंगोली आणि नांदेडच्या भागांमध्ये हलक्या पावसाचे ढग पाहायला मिळत आहेत. बऱ्याच ठिकाणी रात्रीसुद्धा पाऊस झाला, सांगली, सातारा, कोल्हापूरच्या भागांमध्ये. आणि तुमच्या इकडे जर पाऊस झाला असेल तर कमेंट करून नक्की कळवा. आणि जर येत्या 24 तासातील पावसाचा अंदाज घेतला तर येत्या 24 तासामध्ये कोल्हापूर, सातारा, सांगली पूर्व, सातारा, सांगली, पुणे पूर्व, नगर दक्षिण, बीड, जालना दक्षिण, सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, बुलढाण्याच्या दक्षिण किंवा पूर्वेकडील भाग, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सरी राहतील, पण एकाच वेळी सार्वत्रिक पावसाची शक्यता नाही. राज्याच्या इतर ठिकाणचा जर आपण अंदाज घेतला तर सिंधुदुर्गमध्ये सुद्धा स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा गडगडाट पाऊस होऊ शकतो. ही स्थिती जळगाव, छत्रपती संभाजीनगरचे भाग असतील, अहमदनगरचे काही भाग असतील या ठिकाणी जर स्थानिक ढग तयार झाले तर थोडासा गडगडाट पाऊस होऊ शकतो. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, धुळे, नंदुरबारच्या एखाद्या भागांमध्ये थोड्याशा हलक्या पाऊस झाल्या तर होतील, विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. रत्नागिरीमध्ये सुद्धा विशेष मोठ्या पावसाचा अंदाज हा सध्या तरी नाही. सोबत राज्यातील सर्वच भागांमध्ये आजही दिवसाचं तापमान नेहमीपेक्षा जास्तच राहण्याची शक्यता आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाजासाठी चॅनल सबस्क्राईब करा. हिंदी चॅनलवरती साप्ताहिक अंदाज दिला जाईल आता थोड्याच वेळात, तो सुद्धा नक्कीच पाहून घ्या.